पावसाळा आणि भटकंती यांचं घट्ट नातं. म्हणूनच अनेक जण पावसाळ्यात सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये फिरायला जातात. पण खरंखुरं पावसाळी पर्यटन म्हणजे काय, तर पावसाचा आनंद लुटण्याबरोबरच मान्सून, सह्याद्री आणि निसर्गाचे विविध पैलू समजून घेणं, ते अनुभवणं. त्यासाठीच भवताल इकोटूर्सची नुकतीच मान्सून व देवराई अनुभव सहल पार पडली. पुणे जिल्ह्यातल्या वेल्ह्याजवळची केळेश्वर देवराई, पाबेघाट, गुंजवणी धरण या निसर्गरम्य परिसराची ही भेट. इथला निसर्ग, मान्सून, पाऊस, जैवविविधता, देवराईचं गूढ विश्व हे सारं समजून सांगण्यासाठी सोबत दोन तज्ज्ञ होते, वनस्पती अभ्यासक डॉक्टर मिलिंद सरदेसाई आणि हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे. संपूर्ण परिसर पावसाने न्हावून निघाला होता, हिरवाईने नटला होता. खाचरांमध्ये भात लागण सुरू होती. अशा वातावरणात देवराईत जाणं, तिची संकल्पना व महत्त्व समजून घेणं आणि तिचं बदलतं रूप जाणून घेणं हे ज्ञानवर्धक तर होतंच, शिवाय आनंददायी सुद्धा. याचबरोबर गप्पा, चर्चा, हास्यविनोद, चविष्ट खाणं आणि पर्यावरण संवर्धनाचा विचार ही तर भवताल इकोटूर्सची खास ओळख. हे सारं अनुभवण्यासाठी भवतालच्या पुढच्या सहलीत तुम्हाला सहभागी व्हावंच लागेल.